IBA काय आहे? रोपांना मुळे फुटवणारे जादुई हार्मोन. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत एक खास पदार्थाबद्दल, IBA म्हणजेच इंडॉल 3 बुटिरिक ॲसिड. हा एक रूटिंग हार्मोन आहे जो रोपांना मजबूत मुळे फुटवायला मदत करतो. IBA हा एक प्रकारचा plant growth regulator आहे. तो ऑक्सिन या नैसर्गिक वनस्पती हार्मोनचा कृत्रिम प्रकार आहे. ऑक्सिन म्हणजे ते हार्मोन जे रोपांच्या पेशींमध्ये वाढ व विभाजन नियंत्रित करते. जेव्हा आपण IBAचा वापर कटिंग, कलम किंवा रोप लावणीच्या वेळी करतो, तेव्हा तो त्या ठिकाणी मुळांची निर्मिती, रूट इनिशिएशन वाढवतो. IBA पेशींमध्ये रूट फॉर्मिंग सेल्स सक्रिय करून नवीन आणि मजबूत मुळे तयार करतो. यामुळे रोपांची जगण्याची टक्केवारी वाढते आणि वाढ वेगाने होते. IBAचे काही मुख्य फायदे पाहूया. 1. मुळे जलद आणि जास्त फुटतात. 2. कटिंग किंवा कलम यशस्वी होते. 3. रोपांना पोषण घेण्याची क्षमता वाढते. 4. रोपाची वाढ आणि उत्पन्न दोन्ही सुधारते. 5. रोपांची जगण्याची शक्यता 90% पर्यंत वाढते. IBA दोन पद्धतीने वापरला जातो. एक, पावडर स्वरूपात, रूटिंग पावडर, कटिंगच्या तळाशी हलके डिप करा. 2. द्रावण स्वरूपात, सोल्युशन, IBA पाण्यात मिसळून त्या द्रावणात कटिंग काही मिनिटे ठेवा. सामान्यतः 50 ते 100 ppm सांद्रता योग्य असते, परंतु फळझाडे, फुलझाडे किंवा भाजीपाला यानुसार प्रमाण बदलते. IBA वापरताना लक्षात ठेवा, जास्त प्रमाणात वापरल्यास मुळे जळू शकतात. हातमोजे वापरा, कारण हा केमिकल आहे. वापरल्यानंतर कटिंग सावलीत ठेवा काही वेळ आणि नंतरच लागवड करा. तर शेतकरी मित्रांनो, IBA म्हणजेच इंडोल 3 ब्युटेरिक ॲसिड हा एक असा पदार्थ आहे जो रोपांच्या मुळांच्या वाढीसाठी अत्यंत उपयुक्त आहे. तुम्ही याचा योग्य वापर केलात तर कलम आणि रोपे दोन्ही मजबूत तयार होतील. जर व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर शेतकरी दादा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.